ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय दुर्गा माता, जय आई तुळजाभवानी, जय आई वनी सप्तशृंगी माता, जय आई रेणुका माता, जय आई तुळजाभवानी माता, जय आई अंबाबाई. अंबाबाईचा उदो उदो, देवी आईचा उदो उदो. यंदाची घटस्थापना दोन हजार पंचवीस ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच सोमवारी असणार आहे. आणि ज्या वेळेला सोमवारी घटस्थापना असते त्यावेळी देवीचे वाहन हे हत्ती असते. यावर्षी देवी हत्तीवरून येणार आहे. देवीचे आगमन हत्तीवरून होणार आहे आणि ज्या वर्षी देवीचे आगमन हत्तीवरून होते ते वर्ष अत्यंत फलदायी आणि समृद्धीचे मानले जाते. त्या वर्षामध्ये भरपूर पाऊस होतो आणि पिकांचे उत्पादन, पिकं समृद्धी याने याच्याने ते वर्ष फलदायी होते अशी याची मान्यता आहे. तर यावर्षी घटस्थापनेचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर सोमवारी असून त्या दिवशीच देव बसणार आहेत आणि त्या दिवसापासून नवरात्रीला प्रारंभ होणार आहे. घटस्थापनेचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी. त्या दिवशीचा रंग आहे पांढरा, नैवेद्य आहे गाईचे तूप आणि त्या दिवशी देवीचे रूप आहे शैलपुत्री आणि त्या दिवशीची पहिली माळ आहे विड्याच्या पानांचीच म्हणजेच नागवेलीच्या पानांची माळ. अशा प्रकारे हा पहिला दिवस आपण संपन्न करू शकतो आणि देवीला मनोमन प्रार्थना करू शकतो. पांढरा शुभ्र हे शुद्धतेचे आणि सात्विकतेचे, पवित्रतेचे प्रतीक म्हणून मानले जाते. दुसरा दिवस आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार. त्या दिवशीचा रंग आहे लाल आणि नैवेद्य आहे साखर. त्या दिवशीचे देवीचे रूप आहे ब्रह्मचारिणी आणि देवीला वाहण्यात येणारी दुसरी माळ आहे गोकर्णाच्या फुलांची. गोकर्णाच्या फुलांची माळ अतिशय शुभ मानली जाते. निळ्या गोकर्णाच्या फुलांची माळ तर अत्यंत फलदायी आणि शुभदायी आहे. दिवस तिसरा चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी. त्या दिवशीचा रंग आहे निळा आणि नैवेद्य आहे दूध. त्या दिवशीचे देवीचे रूप आहे चंद्रघंटा आणि देवीला वाहण्यात येणारी तिसरी माळ आहे ही तुळशीच्या पानांची. या तुळशीच्या पानांच्या माळेमध्ये तुळशीच्या मंजुळ्यासुद्धा चालतील. अत्यंत शुभदायी असा हा दिवस असणार आहे आणि या दिवशीचा रंग असणार आहे निळा. दिवस चौथा पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि त्या दिवशीचा रंग आहे पिवळा, नैवेद्य आहेत गोड भजी. या दिवशीचे देवीचे रूप असणार आहे कुष्मांडा देवी आणि या दिवशीची माळ असणार आहे लवंगाची माळ. परंतु एक लक्षात ठेवा, ही लवंगाची माळ वाहताना लवंगाची फुलंसुद्धा असली पाहिजेत. फुलासकट लवंग, अखंड लवंग आपण घेतले पाहिजेत. अत्यंत शुभदायी आणि फलदायी असा हा पवित्र असा हा दिव दिवस असणार आहे. देवीचे तुम्ही मनापासून प्रार्थना करा. देवी प्रत्येक दिवशी तुम्हाला कृपा आशीर्वाद तिचे देणारच आहे.
दिवस पाचवा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, त्या दिवशीचा रंग आहे हिरवा आणि नैवेद्य आहे लाल रंगाचे फळ. लाल रंगाचे कोणतेही फळ, सफरचंद किंवा डाळिंब असे कोणतेही फळ देवीला चालेल. त्या दिवशी देवीचे रूप असणार आहे स्कंदमाता आणि या दिवशीची पाचवी माळ असणार आहे लाल फुलांची, म्हणजे जास्वंदाच्या फुलांची किंवा इतर कोणत्याही लाल फुलांची माळ देवीला अर्पण करण्या केली तरी चालते. अत्यंत शुभदायी पवित्र असा हा दिवस असणार आहे आणि हिरवा रंग तर शुद्धतेचे, समृद्धतेचे प्रतीकच मानला जातो. सहावा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग आहे राखाडी आणि त्या दिवशीचा नैवेद्य आहे मध. देवीचे रूप असणार आहे कात्यायनी आणि त्या दिवशीची सहावी माळ असणार आहे बेलाच्या पानांची. राखाडी म्हणजेच करडा रंग किंवा ग्रे कलरसुद्धा त्याला म्हणतात. हा रंग शांततेचा आणि समृद्धतेचा प्रतीक मानला जातो आणि अतिशय सौम्य असा हा रंग आपल्या आयुष्यामध्ये सौम्यतासुद्धा प्रदान करतो. दिवस सातवा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, त्या दिवशीचा रंग आहे नारंगी आणि त्या दिवशीचा नैवेद्य आहे कडाकण्या. कडाकण्या आपण करून त्याची माळ आपण देवीला वाहतो. त्या दिवशीची देवीचे रूप असणार आहे कालरात्री आणि त्या दिवशी कडाकण्याची माळसुद्धा मांडली जाते आणि त्या दिवशीची सातवी माळ असणार आहे पिवळ्या फुलांची माळ, झेंडूच्या फुलांची माळ किंवा इतर कोणत्याही पिवळ्या फुलांची माळ तुम्ही देवीला त्या दिवशी अर्पण करू शकता. दिवस आठवा म्हणजेच अष्टमी किंवा कन्यापूजन या दिवशी केली जाते. हा आठवा दिवस आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. या दिवशीचे नैवेद्य असणार आहे खीरपुरी किंवा चण्याची भाजी. खीरपुरी आणि चण्याची भाजी, चण्याची फक्त परतवलेली भाजी सुद्धा या नैवेद्याला चालते. या दिवशी कन्यापूजन केले तर फार फलदायी असे मानले जाते. या दिवशी देवीचे रूप असणार आहे महागौरी आणि ही आठवी माळ असणार आहे शेवंतीच्या फुलाच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानांची. या दिवशी कन्यापूजन नक्की करा. कन्यापूजन केल्याने आपल्याला खूप पुण्य लाभते, त्यामुळे कन्यापूजन केले पाहिजे. नववा दिवस आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, नवमी म्हणजे शस्त्रपूजा या दिवशी केली जाते. या दिवशीचा रंग असणार आहे गुलाबी आणि या दिवशीचा नैवेद्य असणार आहे मेथीची भाजी किंवा इतर कोणतीही भाजी, भाकरी, चपाती, पांढरे तीळ. या दिवशी देवीचे रूप असणार आहे सिद्धिदात्री आणि या दिवशीची नववी माळ असणार आहे घटाभोवती उगवलेल्या धान्यांची किंवा झेंडूच्या फुलांची, पिवळ्या फुलांची माळ देवीला अर्पण केली जाते. असा हा नववा दिवस म्हणजेच नवमी पार पाडली जाणार आहे.
दहावा दिवस म्हणजेच आपला विजयादशमी दसरा असणार आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. या दिवशीचा महानैवेद्य हा पुरणपोळीचाच असला पाहिजे. या दिवशी आपण सोनं वाटतो म्हणजेच आपट्याची पानं एकमेकांना वाटतो. एकमेकातले प्रेम वाढीस लागावे, एकमेकातला एकोपा वाढीस लागावा असा उद्देश त्या पाठीमागे आहे. आणि हा विजयादशमी दसरा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी घरामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जाते. घरामध्ये सोन्याची खरेदी, वाहन खरेदी, कोणत्याही नवीन व्यवसायाची सुरुवात, कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात या दिवशी केली जाते. ते अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. अशा प्रकारे हा विजयादशमी दसरा आपण दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करणार आहोत. तर अशा प्रकारे नवरात्रीचे नऊ दिवस आपण विविध कार्यक्रम करून, गरबा खेळून, दांडिया खेळून नक्कीच शांततेत पार पाडणार आहोत. श्री स्वामी समर्थ.